माझं तेल कोणी घेईल का? फिरवलाय
आमच्या इकडं भरपूर जोरदार पाऊस चालू आहे ना आम्ही सगळ्या गल्लीमधले कुठे कुठं निघलो मावशी आपण?
आम्ही चाललो आता पण
पाण्याचा थेंब नाही पण तरी शालिंगसाठी आम्ही छत्री पकडली.
नाही ग.
पाऊस येऊन गेलाय.
शाळे
अं, चाललो होतो कामासाठी भाजीपाला आणायसाठी
मेरे छत्री के नीचे आजा क्यों भीगी रे कमला खडी खडी.
कोणचं छत्री ना खोल बरसात में मावशी
हा ते अहो छत्रीवर तर गाणं तर येत नाही मला खरं.
छत्री ना खोल बरसात में आहे ना.
हा तर पुढं
संगीत आका कोणता?
तुला हसते ना
चला आम्ही चाललो होतो तर हा? चाललो होतो आमचा टी फॉर्म घेण्यासाठी कारण की आम्हाला पाणी नाहीये पाणी घेण्या पाण्याचा फॉर्म आणण्यासाठी चाललेलो होतो.
हो ना ते पण कॅन्सल झालं काय करावा
ते पण काय
ते बी त्या माणसाने अर्ध्या रस्त्यात आल्याच्या नंतर आम्हाला फोन केला.
आमचा नशीबच खराब आहे
तर आम्हाला पाठी जाता ना पुढं जाता ना
हा.
एक तर आमच्या शिड्या अशा हाड आहेत का नाही जसं देवाच्या मंदिरात जायचंय.
त्या माणस त्या माणसाला लय शिव्या घातल्या आम्ही. आणि आता खाली उतरलोच आहे.
खाली
तो
चला म्हणलं येऊ
उतरलं म्हणजे कुठं?
जरा मार्केट
बिल्डिंग मध्ये राहतात का काय?
डोंगराच्या खाली डोंगराच्या खाली
आम्ही डोंगरावरून खाली उतरलो. महिन्यातून एकदा उतरतो.
हा?
आता अर्ध्या रस्त्यात पोहोचलो तर भाजीपाला न्यावा म्हटलं.
भाजीपाला न्यायसाठी
म्हणून.
एकमेकीची तरी एकमेकीला टच व्हायला लागली.
हा आणि पाऊस नाही पण छत्री.
हे माझे डोळे ग काय करावं आता
तरी
आणि सगळ्यात खूपसुरत माझी छत्री दिसू राहिली.
म्हणलं चला पटापटा जाऊ भाजीपाला घेऊन येऊ लवकर येऊ पाऊस जर आला तर भिजून जातो ना ग बाई चला पटापटा गाड्या बघा गाड्या बघा काय बाई आपलं काम
बापो काय? मा आम्ही रस्ता हुकलो तर आम्हाला रस्ता काय भेटा नाही गल्ल्यामधून.
म्हणे चला पन्नास रुपये साठ सत्तर रुपयाचा लवंग मिरच आणते जास्त
बोला कुठं झालो? आपल्या बँकेकडून
अहो लय टेन्शन आलंय आम्हाला बोलू वाटाना.
हा हा लवंग आणि मिरीच घेईन बाकी नाही घेत काही
आणि मी सकाळपासून जेवलेली नाही तर मला चक्कर येते पण तशीच चाललोत आम्ही. आणि घरात स्वयंपाक करायचा आहे.
अंधारा कुंदारात. अंधारा कुंदारात.
हा.
आता कुठं?
आणि आता कुठ कुठून जायचं कोणाला विचारायचं?
तीन नंबर शाळेतून चला
आजकाल कोणाला विचारायचा लाग नाही. हा लोक दुसराच रस्ता दाखवते त्याच्यामुळं जसं समजते तसं जाऊ.
आकाला माहिती ना रस्ता. तुम्हाला माहिती मावशी आका रस्ता?
हो मला माहिती आहे तीन नंबर शाळेपासून असं टर्न मारायचा हा
हा.
आणि गेट बंद आहे ना?
गेट बंद आहे का आहे चालू
नाही हो.
चालू आहे बाई चला पटापटा नाही तर पाऊस यायचा होय ती मुसीबत
सगळं केलं ना चालू. हे आम्ही आलो होतो आता शाळेपाशी.
तीन नंबर
मावशीनं अक्काने मा आम्हाला शा शाळेचा रस्ता दाखवला. काय माहिती त्यांचा बरोबर असेल तर ठीक आहे.
हो माझा बरोबर आहे सगळं आहे
सगळं सगळा सगळा अंधार झालाय. अंधारात आम्ही चाललेलो आहे तर भाजी मार्केटमध्ये भाजी मार्केटमध्ये आता काय काय खरेदी करणार आहेत आपण बघूया.
आपण भाजी घ्यायची तेल घ्यायचं सगळं काय घे- मीठ मिरच्या भाजी पाला तेल नाही घरात डाळ घ्यायची
काय काय घ्यायचंय? हा.
एवढ्या काय थडकळच रस्त्यातून आणलंय बघा ना ते रस्त्याला दिसा ना व्यवस्थित.
हे शॉर्टकट आहे ना जवळ जवळ पडतंय ना.
शॉर्टकट रस्ता आहे का?
हा दिवस आहे.
हम्म, पावसाचे दिवस होत आहे ना.
उगा साखर बिकर भिजायची रस्त्यामध्ये चहा व्हायची मग काय करायचं?
रस्त्यामध्ये आहे ना.
मग आला का रस्ता हा, आला ना मेन रोड रस्ता आता लक्षात राहू द्या कधी पण आले हा.
मावशी तर पावसाळ्यात रोडला मेन रोडला. मावशी लक्षात राहू द्या रस्ता. मावशी
लक्षात राहू द्या हुकू बिकू नका
ह्या रस्ता लक्ष- लक्षात राहू द्या आपल्याला या आकाने शॉर्टकटने आणलंय.
हा लक्षामध्ये राहू द्या हा
त्या टायमाला आपण चाललोत मार्केटमध्ये मग तिथून येऊन स्वयंपाक कधी करायचा आहे
हम्म. हा बाहेरून
अहो बाहेरून मागू काहीतरी.
हा मग
काय मागता
काही मागू राईस वगैरे असं काहीतरी मागू.
काय मागतात
आता जाता जाताच आपल्याला दहा साडे दहा वाजते.
अहो
एक तर डोंगर आहे असा आपला शिड्या चढता चढता जीव निघून जातो.
आपण ना बाहेर काय खायला गेलो ना तर शंभर दीडशे रुपये आपल्याला एक तिलक लागते तेवढ्यात तेवढ्यात चिकन आणलं तर पुरा घर खाईन आणि दोन दिवस खातो.
सायमन थोडं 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 सायमन कमी घ्यायचं ना त्याच्यातून पैसे थोडे थोडे वाचू.
हा हा हा.
गाडी येईल आपल्या अंगावर.
निघत निघेल आपला
खूप आम्ही एन्जॉय करतो. आम्ही सगळ्या गल्लीमधले एका गल्लीमधले आहेत आणि आता चाललेलो आहोत भाजी मार्केटमध्ये. बघू
बघू आता पुरा आम्ही झाकून जातो दोघी बी.
काय दाखवून जाता ना तुम्ही?
बडे बडे झिलप्याने
अरे, अहो अहो खरं ना जरशा कसं आहेत माझ्या कमराच्या. गणेश मंदिराजवळ आलो होतं आणि आता पाठीमागे आमच्या गणेश मंदिर आहे.
थोडं दाखव ना कुठलं करून त्याला दिसतंय ना इकडे इथे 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 इकडे
ठीक आहे पाठीमागे दिसते ना ते काय गणेश मंदिराजवळ आलो होतं. भटवाडीतलं सर्वात प्रसिद्ध अं, भटवाडीला हे हे जे आहे मंदिर त्यालाच ओळख त्याच्या त्याच्यामुळेच ओळखलं जाते.
आले
कोणचं आहे गणेश मंदिर का आणि सगळ्यात प्रसिद्ध मंदिर आहे.
गणेश मंदिर भटवाडी.
इथं शूटिंग वगैरे सर्व होतात. हा ना
खूप गण नवसाचा गणपती हा. सगळी मनोकामना पुरी होती या गणपतीला.
मावशीचं असं म्हणणं आहे आकाचं असं म्हणणं आहे की सगळ्या मनोकामना कामना पूर्ण होतात.
हो पूर्ण होत्या ह्या गणपतीला लय सत्याचा गणपती आहे.
लय सत्याचा गणपती आहे. तुम्हाला काय अनुभव आला?
मला खूप अनुभव आलाय.
काय?
लय मुलापासून लय सिरियस होते मुलं माझे नातू. असंच देवाला नवस केला होता गणपती बाप्पाला. मला यश मिळालं म्हणून मी लय विश्वास ठेवते गणपती बाप्पा हो विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता
लय विश्वास आहे माझा यांच्यावर.
त्यांचा खूप विश्वास आहे अं, विघ्नहर्ता गणपतीवर. आता मावशी तर येणारच आणि आता त्या पेटीमध्ये को- दान पण करणार होत त्यांनी
हा काय बोललेले होते ना नवस बोललेले होते तर वाटते आता पुरं करून टाकावं ते काय बोललेलं हा
त्यांनी नवस बोलला होता आणि आता त्या गणपतीचं गणपतीच्या मंदिरामध्ये ते आता हे दान पण करणार.
लागला हा आराम पडावं म्हणून चांगलं व्हा सत्य वाजला घंटा देवाचा. हा माझा लय विश्वास आहे गणपती बाप्पावर या.
हम्म.
मग परत कोणत्या देवावर विश्वास?
बाकी गणपती बाप्पावर विश्वास बरे विश्वास.
पाऊस चालू मग आता तुम्हाला असं वाटतंय गणपती बाप्पावर लय विश्वास आहे. गणपती बाप्पाला म्हणत आम्ही घरी जाऊस तर पाऊसच नाही पडू. एवढा धोधर
नाही पावसाची पण पावसाची पण गरज आहे ना. पाऊस पण पाहिजे ना.
आपण आता काय आता सध्या आपल्याला घरी जायपर्यंत घरी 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 जायपर्यंत
आता सध्या तसं तसं नसतं. एक महिना झाला पाऊस नाही आला. आता कसं तरी आता कसं तरी चालू झालं तर ते बंद कसं होईल?
घरी जायपर्यंत पाऊस येऊ नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
बघू होऊ शकते तसं पण.
हा मग बोली करा.
बोलते ना गणपती बाप्पाला की आम्हाला घरी जाऊ सर बाप्पा. थोडासा उघड उघड द्या.
पाऊस येऊ देऊ नको. हा.
हा सायमन वगैरे भिजू नाही देऊ आमच्यावर.
हा कांदे घेतले तर.
कांदे बटाटे अजून काय साखर घ्यायची?
चहा होईल.
चहा नाही झाली पाहिजे भिजून भिजून. हा.
अहो कुठं ह्या गेल्या का काय पुढे तुरु तुरु?
नाही ना.
मी ना मी भरपूर चालू आहे. भटवाडीमध्ये आम्ही थांबलेलो आहेत आता सध्या आणि पाऊस सगळीकडे छत्र्या छत्र्या दिसणार. पाऊस पण भरपूर चालू आहे. आम्ही बघतो मावशीची वाट त्या गेल्या. काय आणायला?
काहीतरी भाजी बिजी आणायला गेल्या वाटतं.
काहीतरी आणायला सुपारी आणायला गेल्या तर म्हणा.
सुपारी आणायलाच गेली वाटतं.
हम्म.
आपल्याला केल्या रोडाला उभा.
आणि त्याच्या साईडला आम्ही आहे सिद्धिविनायक गणेश श्री सिद्धी गणेश मंदिर चौक. हे चौक आहे आणि आपण आलेलो आहे तर मंदिराजवळ. चला का आता दान करणार आहे तर आपण बघूया दान पेटीमध्ये काय दान टाकतायत त्या तर. चला तुम्हाला हे करायचंय ना?
हो इथं छत्री? कोणी नेईल का इथून?
इथं ठेवा ना इथं ठेवा ना.
नाही नाही आणणार कोण नाही
चप्पल? चप्पल इथंच काढा ना मग.
चप्पल घे चप्पल न घालू पुढंच पाय जाते मी बी तसं मी दुसरी आहे म्हणा. हा.
मावशी मी झाले किती वर्ष झाले इथे राहते? हे आमचं विघ्नहर्ता आहेत.
पाकिट नाही आणलं ना
भटवाडीतले राजा मांडल्या जाते. तुमचं दान टाकताना टाकू करू?
नाही.
भटवाडीमध्ये खूप प्रसिद्ध मंदिर आहे ना हे? खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि खूप छान आहे इथे मस्त आहे. पकडा असं. असं. हे कशाला?
चला चक्कर मारू ना.
चक्रा बी मारतात का? वाव. चक्रा पण मारतात? इथे जागा पण आहे इकडे. सॉरी देवा मला माहीत नव्हतं अचानक मध्ये मी आले. आमच्या भटवाडीमध्ये खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि हे गणेश मंदिर म्हणून ओळखल्या जाते. कोणालाही विचारलं साधा पत्ताही विचारला गणेश मंदिर म्हटलं तर खूप प्रसिद्ध मंदिर आहे. इथे इथे शूटिंग वगैरे पूर्ण होतात.
दिसते ते निघतं
हा निघते ना. भटवाडीतलं सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे हे. मेन मार्केटमध्ये येते. मेन मार्केटमध्ये ना?
मेन मार्केटमध्ये भटवाडी.
भटवाडीच्या मेन मार्केटमध्ये आहे हे आणि याला गणेश मंदिर म्हणून ओळखल्या जाते.
लय मनात नवस करतात लोक गणपतीचे.
ह्या गणपतीला असं आकाचं म्हणणं आहे की भरपूर लोक मंदिर मंदिरला म्हणजे हा नवस करतायत. आणि तो नवस खरा पण होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. कारण की त्यांना साक्षात बऱ्याच वेळा अनुभव आहे. हे आमच्या आज मी तुम्हाला भटवाडीमधलं गणेश मंदिरांचं दर्शन करून दिलेलं आहे. आणि त्याच्याच साईडला आका बाहेर पण आल्या तरी पाया पडतायत. त्याच्याच साईडला एक छोटं मार्केट आहे भाजी मंडी मार्केट. त्या मार्केटमध्ये त्यांना ह्या मंदिराच्या बाऱ्यात काय अनुभव आहे ते आज सांगणार काय म्हणजे जे आपल्या गणेश मंदिर आहे आपल्या भटवाडीचं जे प्रसिद्ध मंदिर आहे त्याच्या बाऱ्यात तुम्हाला काय बोलायचं?
चला पाणी पिऊ आपण. पाणी पिऊ.
काय झालेलं सोहमला?
कोणला असं काय वेळ झाला होता जबरदस्त. ते आम्हाला काही कळलंच नाही. आणि एवढं जास्त झालं एवढं जास्त झालं म्हणजे खूपच जास्त झालं मग असं दवाखान्यामध्ये घेऊन गेलो आला गणपती बाप्पा दिसला.
हा.
मनात आलं तर बोलले मी मनातली काय भावना माझ्या की बाळाला बरं लागू दे देवा. माझ्याच्याने काय होईल तुमचं ते म्हणजे नवस मनात काय होतं ते बोलले मी.
हा.
आणि गावाला पाठवलं त्याला. तर असा मस्त दवा दिला गावाने तिथं गावावर गेल्याच्या नंतर मग आराम पडला त्याला चांगला झाला त्याला.
म्हणजे आता तुमचं काय म्हणणं आहे? दवा तुमचं काय म्हणणं आहे?
माझा विश्वास बसला.
दव्या दव्याने झालं का दुव्याने झालं?
माझं म्हणणं आहे मी देवापाशी हो हा?
कशाने झालं? दव्याने झालं का धुव्याने झालं?
झालं तर दोन्ही बी झालं पण जास्त मी देवावर विश्वास टाकला होता. की देवा तूच आहेस आता बघ दवा तर करीतच होतो आम्ही. इतका दवा केला आरामच नाही पडला.
हा.
त्याच्यामुळे मग गावाहून ते दवा आणला इकडं पण दुवा बी केली. पण जास्त देव देवावर विश्वास बसला. परत दुसऱ्यांदा लहान बाळाने ते काय केलं? ते कानातले एअरफोन बिअरफोन काय काय गिळलं.
इयरफोन हा.
तर आता लहान बाळ एक वर्षाचं सहा सात महिन्याचं.
हा.
आता मग काय जीवा जीव नाही राहिला. तरी पण दवाखान्यात नेता नेता देवाला बोलले देवा एवढं बाळ वाचू दे काय नको निघू देऊ चांगलं निघू दे रिपुड याच्यावाले. हा तिथं नेलं दवाखान्यामध्ये. तिथं सांगितलं डॉक्टरनी की काहीच नाही याच्या पोटात तिच्या काहीच नाही. सगळं उलट्या करून सगळं निघून गेलं.
हा.
म्हणून आणखीच माझा विश्वास बसला. म्हणून मी लय या गणपती बाप्पावर विश्वास करते. लय भरोसा आहे माझा याच्यावर. भारी ना?
मावशी पण गेल्यात पाया पडण्यासाठी. आता बघू काय काय करते काय म्हणतात ते. मी तर सांगितलं का तुम्हाला माहिती मी किती पंधरा सोळा वर्ष झाले असं राहते इथे.
हा.
पहिल्यांदा बघितलं मी.
पहिल्यांदा बघितलं.
म्हणजे इथून कितीकच वेळा येते जाते पण जाऊन मी कधी काय बघितलं नाही.
कधीच असं मिळून येत आपण असं कधी असं मिळून येत नाहीत ना आपण.
हा.